हाय मित्रांनो, आज आम्ही काढतोय तेंडली, कारण का काल माकड आले आणि पाच सहा तेंडली म्हणजे पाच सहाच्या वर खाऊन गेलेत, सगळे खाली पण टाकून गेलेत. म्हणून आता वरती आहेत तेवढी आम्ही काढतोय. हे बघा, हे काढतात आहेत. हे बघा, ते वरती कुठे कुठे आहेत ते काढतात आहे. किती काढले बघू? हां, हे बघा, द्या इथे. हे काय दिसत नाही ना पानामधून. हे बघा, अजून पण इथे मांडवावरती आहेत. हे बघा, हे बघा किती आहेत तेंडली. हे बघा, बघा किती धरलेत, भरपूर धरली होती हो. हां, पण तेवढी सगळी आम्हाला माहीतच नाही, कधी येऊन गप्प येऊन बसतात आणि खातात माहिती नाही. तर म्हटलं आहेत ती काढून टाका. हे बघा किती मोठी मोठी झालेत. हे बघा, ही काय आपली गावठी असतात ना, ती काय लगेच पिकत नाही. अजून पण ही मोठी होतील तरी पिकणार नाहीत. पण हे माकडांच्या पुढे काय ठेवण्याचं प हे नाही, शहाणपण नाही. म्हणून आता आम्ही काढतोय. हे बघ, कुठून कुठून हे शोधून वगैरे देतात आहेत माझ्याजवळ. अजून याची फुलं पण पडलीच नाही, पण काय करणार, काढावं लागतं. हे बघा, हे बघा इथे पण आहे. बघा किती उंचा उंचावर लागले. तोडा ते. कुठे फणसापर्यंत वेल गेले बघा, किती लांब एकदम गेली आहे वेल. हे बघा, हे झाड कुठे आणि वेल कुठे गेले. हे बघा किती देतात द्या. तेंडली पण हिरवी आणि पानं हिरवी ना, दिसण्यात येत नाहीत. हे बघा तेंडली कशी लाईनीत लागलेत बघा, दिसतात आहे है ना. मग आता काढतील हे, काढा. हे बघा कसे काढतात आहेत पटापट पटापट. हे बघा वाडगा भरला आमचा. हे बघा काढतात आहे, वाडगा आमचा भरला बघा. हे बघा एवढा वाडगा भरला, बस झाले ना आम्हाला. आता बाकीचे छोटे छोटे पिल्लं आहेत, दाखवते तुम्हाला मी. हे बघा, हे असे छोटे छोटे आहेत, ते दोन तीन दिवसांनी होतील. हे बघा, तोपर्यंत तुम्ही माझे व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye. माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा हा मात्र.